बातम्या अशा येत आहेत, उद्धव ठाकरेंचं हे यश पाहून भारतीय जनता पक्ष उद्धव ठाकरेंना पुन्हा एकदा डोळा मारेल, पुन्हा एकदा बोलवेल. भाजपचे लोक अत्यंत निर्लज्ज आहेत, आपल्या स्वार्थासाठी काही करतील. उद्धव ठाकरेंच्या मातोश्रीवर जाऊन पाया सुद्धा पडतील. मुद्दा असा आहे, उद्धव ठाकरेंनी सावध राहायला हवं, कारण ही जी नवी कमाई जी त्यांनी केलेली आहे सर्वसमावेशकपणामुळे, ते जर भाजपबरोबर पुन्हा एकदा गेले तर ही कमाई जाऊ शकते. मुसलमान पुन्हा दूर जातील, दलित पुन्हा दूर जातील, मराठी माणसाला कळणार नाही काय चाललंय, आपला नेता टोपी का बदलतोय. त्यामुळे उद्धव ठाकरेंविषयीचा जो आदर आहे, जे प्रेम आहे आता महाराष्ट्राच्या मनामध्ये, ते कमी होईल. पण जे बंद केलेले दरवाजे आहेत अमित शहांसाठी किंवा भाजपसाठी, मोदींसाठी, हे धर्मांधतेला बंद केलेले दरवाजे आहेत आणि ते प्रबोधनकारांच्या विचारातून बंद केलेले आहेत. हे उद्धव ठाकरेंनी लक्षात ठेवायला पाहिजे आणि भाजपला स्पष्ट नकार दिला पाहिजे. एक्झिट पोलवाल्यांना खुश करून, गोदी मीडियाला खुश करून निवडणुका जिंकता येत नाहीत भाऊ, हे लक्षात ठेवा. देवेंद्र फडणवीसांना तर माझा खास प्रेमाचा संदेश आहे, जरा मुजोरी कमी करा. पण तुम्ही महाराष्ट्रात जी मुजोरी दाखवता, तुम्ही महाराष्ट्रामध्ये जे वाह्यात राजकारण करता, तुम्ही उद्धव ठाकरेंना संपवायला निघाला होतात. महाराष्ट्रातल्या जनतेने तुम्हालाच घरी पाठवू असं या निवडणुकीतून सांगितलं, हे विसरू नका. हेच चालू राहिलं तर विधानसभा निवडणुकीच्या वेळेला भाजपला, त्यांच्या मित्रपक्षांना 100 सुद्धा जागा मिळणार नाहीत, हे मी आज सांगतो. सुधारणा केली तर लोक लगेच स्वीकारतात. तुम्ही नम्र व्हा, तुमचा आगाऊपणा बंद करा, वाह्यात भाषा वापरता ती बंद करा. तुमच्या आजूबाजूचे जे छोटे छोटे गुलाम पाळलेले आहेत तुम्ही, त्यांना जरा वेसण घालून आवरा, तरच महाराष्ट्रातली जनता पुन्हा एकदा तुमचा विचार करेल.